दामोदर भजनी सप्ताहाच्या एकशे छव्वीसाव्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर ललिता परेश जोशी लिखित ‘मुरगावचा दामबाब’ या पुस्तकाचे प्रकाशन सुप्रसिद्ध उद्योगपती व समाजसेवक श्रीनिवास देम्पो यांच्या हस्ते सप्ताह समितीच्या सदस्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या पुस्तकात मुरगाव शहराचा इतिहास, सांस्कृतिक वारसा आणि सप्ताहाशी असलेले नातं भावनिक आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडले आहे. प्रकाशन सोहळ्यात लेखकाचे योगदान गौरवण्यात आले.
भजनी परंपरा आणि देवळातल्या सगळ्या या एकशे सव्वीस वर्ष टिकून राहिल्या हे आपल्या अ, मोठं कौतुकास्पद आहे आणि गोव्यामध्ये ही भजनी परंपरा खूप ठिकाणी आहे. तर हे कसं झालं, हा देव दामोदर इथे कसा आला, इतके वर्ष हे परंपरा कशी टिकून राहिली किंवा त्या त्या परंपरा टिकवता टिकवता आणखीन काही मूल्यांची ते संस्कृतीची जपणूक झाली, हे सगळं मला फॅसिनेटिंग वाटलं आणि ते संचित आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचावं असं वाटलं. त्याच्याशिवाय अ, जे खरं त्याच्यातलं आहे ते जे फॅक्ट्स काही डिस्टॉर्ट न होता लोकांपर्यंत जावे असं वाटलं, म्हणून या पुस्तकाचा प्रकाशन केला आवडेल.
हें वास्कोचें मूळ स्थान आनी जर तर आमी आज प्रत्येक गोंयची कला आनी संस्कृती म्हणीत ती तर जपपाक जाय जाल्यार ह्यो आमी इतिहास भुरग्यां पर्यंत पावोवपाक जाय, फुडले पिळगे पर्यंत. कांय आज टॅक्नॉलॉजीच्या माध्यमांतल्यान असल्यो गोश्टी वयर सरना, बाकीच्यांचेर भर जाता, त्यो सरच्योच, पूण त्या बरोबरूय इतिहास प्रत्येक गांवाचो, हदो हांवें महालक्ष्मीचो इतिहास सांगलो तसो हांगा दामबाबाचो इतिहास वास्को पळयत जाल्यार जे भावनेन आनी श्रद्धेन तेन्ना लोक एकठांय जाले, म्हाका दिसता एट the same time आमी सदांच सोशल फॅब्रिकाचेर उलयता, हांगाय पळयत जाल्यार जोशी घराण्यान सोशल फॅब्रीक तयार केलें. प्रत्येक प्रतिनिधी, प्रत्येक जे समाजाचे प्रतिनिधी घेवन एकठांय आयले आनी त्या देवाक सोबा सारको मान दिलो आनी ताका लागून हो सप्ताह, आज सप्ताह म्हणजे पयलीं अण्णा केन्नाय सांगी हांगा दोन तीन दुकानां आसतालीं खंय तांच्या घरा भोंवतणी, आज तूं जाणा हांगा लाखांनी आनी कोट्याचो धंदो जाता सप्ताहात. पूण सबंद समाजाची प्रगती जावची.